नमस्कार मी प्रीती जयनगरी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे यशवंतराव आज महाराष्ट्रात या ठिकाणी धनगर समाजाचं आंदोलन आमरण उपोषण चक्री उपोषण हे सर्व कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे पण चालू असताना मला बर वाटलं अनेक वेळा आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे या तुळजापूर नाक्याच्या परिसरात आज मला आश्चर्य वाटतंय आमचे पोलीस बांधव यांनाही आरक्षण या पाहिजे आहे म्हणून पोलीस बांधव हे की तिथं आम्हाला बसू नका किंवा तुम्हाला अटक करतो तुम्हाला असं करतो तसं करतो म्हणून कोणी जमदाटी केलं नाही याबद्दल पोलीस प्रशासनाचा आणि तोरबाजपेठ पोलीस पैसेचे सर्व पोलीस अधिकाऱ्यांचा आभार मानतो कारण आज खरं तर सर्वजण या ठिकाणी सांगत आहेत आम्ही या भागात मराठवास्ती असू दे बुधल्या गल्ली असू दे शहर वस्ती असू दे ढोर गल्ली असू दे कोंबड्या वस्ती असू दे धोतिगड वस्ती असू दे मट्टी वस्ती असू दे या भागात सर्वात जास्त धनगर समाज आहे धनगर समाजाला निरोप भेटलेलं नाही आहे जसं निरोप भेटल्यावर मराठा समाजाचा आंदोलन या ठिकाणी केलं जात आहे तसं आम्ही आमच्या भगिनीला आईला माताला आमच्या मुलांना घेऊन आलेला असतो परंतु जे एक शाकी आहे अजून आपलं काशी मथुरा कसं बाकी आहे आमचे आंदोलन बाकी आहेत मला सरकारला या ठिकाणी विनंती करायचं आहे सरकारला अनेक वेळा विनंती आपण या ठिकाणी आंदोलन करत असताना मागचं आघाडीचं सरकार काँग्रेसचं सरकार होतं यावेळी पण आम्ही मागणी केलेलं आहे ते मागणी पूर्ण केलेलं नाही आहे परंतु यावेळी आंदोलन मोठ्या प्रमाणात सुरू झालं त्या बारामतीमध्ये त्यावेळी फडणवीस साहेबांनी आता दहा वर्षापासून या ठिकाणी धनगर समाजाला ज्या ठिकाणी आरक्षण उठवलं उठवलं पाहिजे मी मुख्यमंत्री झाल्या झाल्या उठवतो असं म्हणून मुख्यमंत्र्यांनी आम्हाला याचं पूर्तता केलं नाही आहे कारण का पूर्तता केली नाही धनगर समाजाला का आरक्षण डावलतात मागच्या पन्नास वर्षापासून विरोधी पक्षाचे लोक डावलत होते आता दहा वर्ष झालं मोदी सरकार येऊन या महाराष्ट्रात भाजपचं सरकार येऊन साडेसात वर्ष झालं तरी धनगर समाजाला आरक्षणापासून वंचित होते हे खरं तर निषेधार्थ आहे मला म्हणायचं एक धनगर समाजाला आरक्षण या ठिकाणी अनुसूचित जमातीमध्ये घातलं पाहिजे असं मागणी आमचे मागील सर्व नेते मंडळी करतात परंतु नेते मंडळी करतात परंतु कुणी कुणाला आमदार केलं कुणाला खासदार केलं त्यांचा कोणाला मंत्री केलं त्यांचा आवाज या ठिकाणी बंद झाला कारण आम्ही बघितलं जानकर साहेबांनी माधव जानकरांनी या ठिकाणी मोठू केले पण जेव्हा त्यांना विधान परिषदेमध्ये घेतलं गेलं त्यावेळी त्यांनी त्या ठिकाणी आरक्षण देतो म्हणून मुख्यमंत्री झाल्यावर दिलं गेलं नाही खरं तर दिलं पाहिजे होतं धनगर समाज एक गरीब समाज आहे धनगर समाज हे सर्वांचा ऐकणारा समाज आहे म्हणून धनगर समाजाला डावलतात या धनगर समाजाला या ठिकाणी मध्यंतरी आके साहेबांनी आणि वाकमारी साहेबांनी यांनी आंदोलन केलं तिकडे जरांगे पाटील करत आहेत जरांगे पाटील पेक्षा मोठं आंदोलन आम्ही धनगर समाज करू शकता आम्ही सहनशीलतेच्या मार्गाने कायदेशीर मार्गाने जाण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन पहिल्यांदा करायला लागलो आम्ही आमच्या गल्लीत इथं बघितलं आम्ही या भागामध्ये तीन नगरसेवक आहे खरं तर गर्दी केली आहे वस्तीचे लोक जास्त आहेत आम्हाला उशिरा निरोप भेटलं कोणी चार पाच लोकांना आणलेत कोणी दहा लोकांना आणलेत कोणी वीस लोकांना आणलेत पण मठ्ठी वस्तीला मानलं पाहिजे वस्तीचे जिद्दीनं पेटलेत तसं सोलापूर शहरातले सर्व धनगर बांधव या ठिकाणी जिद्दीला पेटलं पाहिजे जसं लोकसभेला दाखवून दिलं या ठिकाणी आघाडीचे खासदार जास्त आले परंतु माय खासदार कमी झाले हे कशामुळे झाले हे आपल्याला माहीत आहे कारण आरक्षणामध्ये या ठिकाणी मराठा समाजाला देत नाही ओबीसी मध्ये घेत नाही किंवा त्यांना वेगळं आरक्षण देत नाही त्यामुळं त्यांनी जागा दाखवून देत आता मला बी तुम्हाला विनंती करायचं आहे आपण फक्त भाषणबाजी करून उठवस्त आहे आपण भाषणबाजी करण्यापेक्षा या ठिकाणी या फडणवीस साहेबांना या एकनाथराव शिंदेना या अजित पवारांना यांना सांगायला पाहिजे की बाबा आम्हाला जर तुम्ही या एसटी कॅटेगरीमध्ये जर आम्हाला दिलं नाही आम्ही आमचे धनगर समाज बांधव जसं मराठा समाज आहे तसं ये आम्ही येथे आमदार केला आमदारकीला का जास्त मत लागत नसते आमदारला कोणीही पाडू शकतो जे त्यांनी आम्हाला आरक्षण दिलं आम्हाला एसटी मध्ये समाविष्ट केलं तरच आपण या ठिकाणी महायुतीला या ठिकाणी मतदान करायचं आहे नाहीतर तर महायुतीला मतदान करायचं नाही जर जर यला यला मी जर महायुतीकडनं जर उभारलो महायुतीचा माणूस असेल भाजपचा माणूस असेल तरीही या ठिकाणी आपल्या समाज बांधवांना सांगायचं आहे तुम्ही गरीब लोक आहे कुठंतर आपण या ठिकाणी कुणाच्या दहशतीला कुणाच्या याला घाबरायचं नाही आहे कोण येतील जातील आम्ही उद्या मी भारतीय जनता पार्टीचं नगरसेवक आहे मी जर आलो भाजपला मतदान करा म्हणून तुम्ही मतदान करायचं नाही जर आरक्षण मिळालं तरच मतदान करायचं जसं जरंगे पाटलांनी या ठिकाणी आंदोलन सुरू आहे त्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आपलं झालं पाहिजे जेणेकरून आमच्या समाजाला गरीब समाजाला या धनगडचं धनगर धनगरचं धनगड केले हे चुकीच्या पद्धतीने करून आपल्याला दिशाभूल करून हे राजकारण करून आपल्याला फसवलंयत या काँग्रेसवाल्यांनी फसवालेत भाजपवाले फवालेत शिवसेनेवाले फसवालेत राष्ट्रवादीवाले फसवालेत सर्व पक्षाचे लोक मिळून आपल्या समाजाला वेटीस धरालेत या वेटीस करणाऱ्या लोकांना आपण धडा शिकवल्याशिवाय राहायचं नाही आज फक्त भाषण करू नका पुन्हा आपल्याला मोठं आंदोलन करावं लागतं आहे आम्ही जे काही नगरसेवक लोक आहेत नगरसेविका आहेत आपल्या समाजाचे त्या सर्वांना बोलून त्यांना सांगा मला बी सांगा बाबानो तुमच्या फडणवीस साहेबाला तुमच्या मुख्यमंत्रीला तुमच्या उपमुख्यमंत्र्यांना सांगा आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश करा अन्यथा खुर्ची खाली करा अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा